गोष्ट ऐकायची का? बघा, आता आपण एक गोष्ट सांगूया. हं? एका जंगलात की नाही निरनिराळे प्राणी राहत होते. निरनिराळे प्राणी म्हणजे कोणकोणते प्राणी असतात जंगलामध्ये सांगा. ते प्राणी की नाही बघा, हे सगळे प्राणी तुम्हाला माहिती आहेत, तुम्ही पाहिलेत की नाही? बघा, हे प्राणी एकमेकांना मदत करायचे. बघा, एकमेकांना मदत करायचे, मस्त राहायचे. माणसं काय करायची? प्राणी फक्त बघायचे आणि घाबरून यायचे. हे प्राणी मात्र काय करायचे? छानपैकी जंगलामध्ये राहत होते. मोठे मोठे प्राणी आहेत, वाघ, सिंह असतात प्राणी. ते काय करायचे? छोट्या छोट्या प्राण्यांची शिकार करायचे आणि ते प्राणी छोटे प्राणी खाऊन जगायचे. बरोबर आहे ना? जे हिंस्र प्राणी आहेत, जे मांसाहारी प्राणी आहेत, ते छोटे मोठे प्राणी खाऊन त्यांचं पोट भरतात आणि जंगलामध्ये राहतात आणि गुहेमध्ये मस्त राहायचे. मग परंतु काय व्हायला लागलं? माणसे काय करायला लागलेत? जंगलातली झाडं तोडायला लागले. आपले माणूस खूप हुशार झाला आहे ना, तो काय करायला जंगलातील झाडे तोडायला लागला, म्हणजे जंगल कमी होऊ लागले. वाघाला, सिंहाला भीती वाटायला लागली, सगळ्यांनाच. आता जर हे जंगल जर कमी झालं तर आपल्या जंगलातल्या प्राण्यांनी कुठं राहायचं आणि आपण कोणाला खायचं, आपण कोणाला खायचं, अशी या प्राण्यांना भीती वाटायला लागली. मोठ्या मोठ्या प्राण्यांना, जंगलाच्या राजाला सुद्धा भीती वाटायला लागली की बाबा आता जर जंगल संपुष्टात यायला लागले, जंगले संपायलीत, मग आपण काय करायचं, आपण कुणाला खायचं, आपलं कसं व्हायचं, अशी त्याला भीती वाटायला लागली. म्हणून त्या जंगलाचा राजा, जंगलाचा राजा कोण आहे? ताट बसा. जंगलाचा राजा कोण आहे? सिंह. या जंगलाच्या राजाने एक सभा बोलवली. सभा म्हणजे मीटिंग बोलवली एक, आणि सगळे प्राणी जमा झाले एका ठिकाणी, एका मोठ्या झाडाखाली जमा झाले. बघा, प्राण्यांची मीटिंग सुरू झाली, सभा सुरू झाली. मग या सभेमध्ये एक छोटंसं हरणाचं पाडस होतं. तुम्ही कसे छोटे छोटे आहात तसं हरणाचं पाडस एक छोटंसं होतं आणि ते खूप घाबरून गेलं होतं. त्याच्या आईनं त्याला बोलवलं, काय झालं बाळा, तू का घाबरून गेलास, असं त्याची आई त्याला म्हणाली. मग ते हरणाचं पाडस काय म्हणतंय बघा.
बाळा, काय झालं म्हणाल्यानंतर त्या पाडसाने विचार केला आणि तो काय म्हणतोय बघा, आई ग, मी कधी न पाहिलेला एक वेगळाच प्राणी पाहिलाय आज या जंगलात आला होता. तो वेगळाच प्राणी होता. मी आजपर्यंत या जंगलामध्ये कुठं पाहिला नव्हता. तो प्राणी असा इकडं तिकडं फिरत होता आणि त्यानं काय केलं, थोड्या वेळानं त्याच्या अंगावरील काहीतरी काढून ओढून काढलं असं आणि ते झाडावर टांगलं. असा एक मोठा प्राणी होता आणि त्याच्या हातामध्ये हत्यार होतं काहीतरी. त्याच्या हातामध्ये आपल्याला मारण्यासारखं हत्यार होतं. असा एक प्राणी पाहिला आहे म्हणूनच मला भीती वाटते. ते हरणाचं पाडस खूप लटलट लटलट असं कापत होतं. मग ती आई सांगत होती, हरणाच्या पाडसाची आई म्हणजे हरिणी सांगत होती त्याला, अरे तू घाबरू नकोस, तो प्राणी म्हणजे कोण आहे तुला माहीत आहे का? हे ऐकताच एक माकड म्हणालं. एक माकडाने ते ऐकलं आणि ते त्या सभेमध्येच ते माकड म्हणाले, अरे तो प्राणी म्हणजे कोण आहे? एक माणूस आहे. तो वेगळा तिगळा प्राणी म्हणजे एक माणूस आहे. तो माणूस म्हणजे खूप हुशार आहे. माकड सांगते बरं का सगळ्या प्राण्यांना, तो प्राणी खूप हुशार आहे. तो काय करतो? शेती करतो, कापूस पिकवतो, त्या शेतीची वगैरे सगळे धान्य पिकवतो, फळे पिकवतो, तो खातो किंवा ते कापूस पिकवतो, त्या कापसापासून सूत काढतो, त्याचे कपडे तयार करतो आणि आपल्या अंगावरती घालतो. थंडी, वारा, ऊन, पाऊस याच्यापासून आपलं स्वतःचं संरक्षण करतो. आणि तो आपली झाडं पण तोडतो, जंगलामधली झाडं तोडतो, जंगल तोडतोय आणि त्या माणसामुळे आपलं जंगल नाश व्हायला लागलेलं आहे. आपलं घर मात्र पडायला लागलेलं आहे. म्हणजे आपल्या राहायला जंगल राहील का? आपल्याला राहायला जंगल राहील का? नाही. तो हुशार माणूस जंगलातली लाकडं तोडून त्याच्यापासून त्याला बसण्यासाठी खुर्ची, टेबल, त्याच्यानंतर फर्निचर, वेगवेगळं कपाटं वगैरे, घरामध्ये बेड झोपण्यासाठी, हे अशा काही वस्तू तयार करतोय आपली घरं तोडून. बरोबर आहे. हा आहे हुशार माणूस. त्याच्यापासून तर आपल्याला घाबरलंच पाहिजे, होय का नाही? म्हणजे या माणसापासून किंवा या वेगळ्या प्राण्यापासून हे सर्व जंगलातले रानटी प्राणी घाबरले. त्याला सगळेजण घाबरले. आणि बघा, आत्ताच्या काळात जे बिबट्या वगैरे सुटलेत, वाघ आलाय, तो याच्याचमुळं आलाय, या माणूस या प्राण्यामुळंच आलाय. बघा, लक्षात आलं का तुमच्या? आपल्या परिसरामध्ये बिबट्या येतो, येतो की नाही? मग घाबरतात आपल्या शेतकऱ्यांना, आपल्या लोकांना, आपल्या पप्पांना वगैरे शेतात जायची भीती वाटते की नाही? हे कशामुळं? माणसांनी जंगल तोडल्यामुळं. कशामुळं?
जंगल तोडल्यामुळं. म्हणून आता काय करायचं? जंगलातली झाडं तोडली पाहिजे का? मग काय करायला पाहिजे? झाडे लावायला पाहिजे. म्हणजे आपल्यावरती हल्ला करायला हे प्राणी येणार नाहीत. आता ते जंगलातले प्राणी, त्यांना राहायला जंगल नसल्यामुळं कुठे यायलेत? माणसाच्या वस्तीत यायला लागले. आणि मग ते आता आपले पाळलेले प्राणी ते खातील, आहे का नाही? ते माणसंसुद्धा सोडणार नाहीत, सोडत नाहीत, बरोबर आहे ना? माणसाला पण खातील. म्हणून आपण झाडे लावूया. कळलं? ओके.